हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गोकुळाष्टमी जवळच येत आहे, तर आज नवीन ड्रेस शिवायचा आहे आपल्या कृष्णासाठी, बाळकृष्णासाठी, कान्हासाठी. तर चला मग, तर हे हे आहे वेल्वेटचं कापड. आपला कृष्ण केवढा आहे त्याप्रमाणे आपल्याला शिवायचं आहे. तर इथे वेल्वेटचं कापड घेतलेलं आहे आणि लेस घेतलेली आहे. तर साधा सिंपल आहे आणि लवकरात लवकर होतो. तर दोन्ही साईडने आपल्याला ज्या आजूबाजूचे पार्ट आहे ते पण आपल्याला जोडायचे आहे, म्हणजे फोल्ड करायचे आहे. आणि खालच्या साईडने आपल्याला एक प्लेट किंवा फोल्ड करून एक ते जे धागे वगैरे असतात मग ते निघत नाही, तर खालून फोल्ड करून घ्यायचं आहे. जवळपास पाव इंचाची वगैरे कपडा दुमडवून घ्यायचा. आणि आपला कृष्ण केवढा मोठा आहे किंवा त्याचं माप तुम्हाला जर घ्यायचं असेल तर घेऊ शकता. माझा कृष्ण मोठ लहान आहे तर त्याप्रमाणे. तर इथे दोन जे आहे एकेका इंचाचे मी कापड घेतलेलं आहे आणि ते डबल फोल्ड केलेलं आहे. आपल्याला बॉडी बनवायची आहे किंवा वरचा पार्ट्स बनवायचा आहे, तर साधा सिंपल आणि खूप सुंदर दिसतो ड्रेस पण आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा. जेव्हा आपण आपल्या हाताने आपल्या कान्हासाठी किंवा बाळकृष्णासाठी ड्रेस बनवतो तर बनवण्याचा एक आनंद वेगळा असतो. तर इथे पण मी लेस लावून घेते. आता जवळच आहे गोकुळाष्टमी, तर तसं तर कान्हाला निळा रंग आवडतो, तर बघू आपण परत निळ्या रंगाचा एक ड्रेस शिवू. तर इथे मी दोन्हीही साईडला लेस लावून घेते आहे आणि आपल्याला ते जोडून घ्यायचं आहे नंतर. आता इथे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे धागे वगैरे, कारण वेल्वेटचं कापड आहे तर थोडेसे आपण जेव्हा फोल्ड करतो तेव्हा थोडे थोडं ते निघते. आता इथे लेस लावून घेते की जेणेकरून आपला ड्रेस जो आहे तो खूप सुंदर दिसेल. फ्रिल जेव्हा आपण तयार करू तेव्हा. तर इथे पूर्ण लेसला मी लावून घेते. ड्रेसला जी लेस आहे ती पूर्ण लावून घेते आणि खूप सुंदर दिसतो ड्रेसचा कलर आहे. आणि लेस जर लावली तर अजूनही उठून दिसतो. बाजारामध्ये तेच जर आपण ड्रेस घेतला तर खूप महाग पडतो. त्यापेक्षा आपण जर घरी बनवला आणि आपल्या हाताने जेव्हा आपण स्वतः बनवतो तेव्हा जेव्हा आपला कृष्ण आहे तो पण तेव्हा खूप सुंदर दिसतो. तर ट्राय करून नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जर आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तिथे बारीक बारीक प्लेट्स घ्यायच्या आहेत, एकदम बारीक बारीक प्लेट्स, जेणेकरून फ्रिल जी आहे ना ती खूप सुंदर येईल. जेवढं तुम्ही लहान घ्याल, कंबर पाहून घ्यायची कृष्णाची जेवढी आहे तेवढी. जास्त फ्रिल जर पाहिजे असेल तर तुम्ही जास्त कापडही घेऊ शकता. तर इथे मी बघू शकता छान फ्रिल तयार केलेली आहे. आणि आता याला आपल्याला गोट बनवायची आहे. तर गोटच्या आधी आपल्याला लटकनची दोरी टाकायची आहे की जेणेकरून आपण मग जेव्हा ड्रेस घालू कानाला तेव्हा मग आपल्याला ते बांधता येईल. तर इथे बघू शकता अशा प्रकारे. तर दोन्ही साईडला त्या गोट जेव्हा आपण करू तेव्हा दोन्ही साईडला दुमडून घ्यायचं आहे. तर आता इथे व्यवस्थित आपल्याला अटॅच करायचं आहे. गोटची पट्टी आहे ती, तर तुम्ही जाड बारीक करू शकता, याला खूप फ्रिल बनवू शकता. आणि याला पण मी लेस लावणार आहे, तर खूप सुंदर दिसेल. देवाची कमरेचा भाग जो आहे तो त्याला पण छान लेस लावल्यानंतर आता इथे आपल्याला लटकनची दोरी टाकायची आहे. तर तुम्ही लहान मोठी टाकू शकता, बरोबर बांधता येईल अशा प्रकारे. आणि आता इथे दुमडून घ्यायची आहे, तर इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून घेतली मी. आणि आता आपल्याला बनवायचे आहे लटकन. लटकनसाठी आपल्याला मी स्क्वेअर कपडा घेतला, त्याला दुमडून घेतलं आणि आपण जसे लटकन बनवतो तसे लटकन केले, कारण दोरी तशी चांगली दिसणार नाही. तर थोडंसं एक वेगळं छान वाटते ना आपण जेव्हा लटकन बनवतो तेव्हा. इथे दुसऱ्याही साईडने मी लटकन बनवून घेते की जेव्हा क जेणेकरून दोरी पण निघणार नाही. तर आता आपल्याला बॉडी पार्ट जोडायचा आहे. तर इथे मी दोन्हीही जे आपण बनवलेले आहेत लेस लावून तयार केलेले त्याला एकावर एक ठेवून आपल्याला क्रॉसमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे आणि सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढल्यानंतर एक शिलाई मध्यभागी लावून घ्यायची आणि मग जे दोन साईड आहे ती जिथे आपण लटकन बांधतो तिथे दाखवल्याप्रमाणे आपल्या कृष्णाचे हात वगैरे जे व्यवस्थित जातील त्याच्यामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडलं असलं तर एक लाईक नक्की करा, मला पण खूप प्रोत्साहन मिळते. आणि आता सण चालू झालेले आहेत तर खूप छान छान आपण व्हिडिओ बघणार आहोत, त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करावं लागेल की जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. इथे बघू शकता आपला कृष्णाचा ड्रेस पण तयार झालेला आहे आणि धागे वगैरे जे आहे ते काढून घ्यायचे आपल्याला. आणि आता इथे लेस लावून घेते मी, तर लेसने अजून उठून येईल जो आपण गोट केलेला आहे तिथे. तर इथे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर आपला ड्रेस पण जो आहे तो तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला दाखव घालून दाखवते आपल्या कृष्णाला ड्रेस कसा छान दिसतो आणि व्यवस्थित झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्की बघू. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसतोय कान्हा. व्हिडिओ बघितल्यास खूप धन्यवाद.